नमस्कार. मागच्या रविवारी श्रीयुत अरविंद लिमये सरांची अस्वस्थ अंधार ही कथा आपण ऐकली आणि उदंड प्रतिसाद दिलात, भरपूर कमेंट्स केल्यात, खूप कौतुक केलं लेखणीचंही आणि वाचनाचंही. त्यासाठी सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि आपणच जी विनंती केली आहे की अरविंद लिमये सरांचीच कथा आम्हाला ऐकायला आवडेल, त्या विनंतीला मान देऊन पुन्हा आज मी अरविंद लिमये सरांच्या दर्शन या कथासंग्रहातली कवचकुंडल ही कथा आपल्यासाठी वाचते आहे. करूया मग सुरुवात. धन्यवाद. पिशव्या घेऊन एकटंच बाजारात जायचं त्याच्या नेहमी जीवावरच येतं. रविवारची सकाळ तेवढ्यापुरती मग त्याला नकोशीच वाटते. एकदा सांगा काय आणायचंय ते. तो खेकसल्यासारखा बजावतो. ती आश्चर्याने पाहत राहते. याला एवढं चिडायला काय झालंय? हं, घे लिहून सांगते. मी लिहून घेऊ? लिस्ट का तयार ठेवली नाहीस? अरे तीन चारच जिन्नस आहेत, मग लिस्ट कशाला? आता तूच मागितलीस म्हणून लिहून घे म्हटलं. तुला आजच नाही, प्रत्येक वेळेला मी बजावत असतो लिस्ट तयार ठेव म्हणून. ओझं घेऊन आलो की हे का नाही आणलं, ते का नाही आणलं, सुरू करतेस नंतर. तो चरफडतच राहतो. आगीत तेल नको म्हणून राग आलेला असून सुद्धा ती गप्प बसते. काम अर्धवट सोडून मुकाट्याने आत जाऊन लिस्ट करून आणते. न बोलता त्याच्या हातात देते आणि भाजणीचा डबा पुढे ओढते. भाजणी ताटात घेऊन त्यात तिखट मीठ घालू लागते. तेवढ्यात तो येतोच. आणि पिशव्या, पैसे? या अनोळखी माणसाकडे ती आठ्या घालून पाहत राहते. अनोळखीच नाही तर काय, रात्री गोड गोड बोलणारा आणि एरवी मूडमध्ये असताना सारखी स्वयंपाकघरात लुडबुड करणारा तो हा नाहीच आहे. देतेस ना? एव्हाना तिने पीठ भिजवायला सुरुवातही केलेली असते. हात खरकट आहेत माझे, एकदाही थालीपीठ लावायचं काम केल्याशिवाय हात धुत नाही मी आता. तूच घे बरं बघून. काय? मी थालीपीठ कर म्हटलं होतं म्हणून तुला ते काम वाटलं होय? तू काय खाणार नाहीयेस का? ती वरही न बघता काम करत राहते. आदळ आपट करत तो पिशव्या झुंडाळतो, तिची पर्स उचकटून त्यातले पैसे घेतो, पर्स तशीच वर टाकतो आणि पाठ वळवतो. अरे खाऊनच जातोयस ना? नको, आधी आणून टाकतो, नाहीतर तोपर्यंत तू मलाच खाशील. दार उघडून निघून जातो. थालीपीठाचं भिजवलेलं पीठ ती गोळा करून झाकून ठेवून देते.
आता तासभर तरी महाराज येणार नसतात. ती भराभरा पसारा आवरू लागते. अजून केर सुद्धा झालेले नसतात तिचे. झडझडून केर काढताना तिला एकदम फिरल्यासारखं होतं. तोल जाऊन पडणार एवढ्यात ती खुर्चीचा आधार घेऊन तिथेच टेकते. जास्तीची कामं आवरायची म्हणून रविवार असून सुद्धा ती लवकर उठलेली असते. तिची चाहूल लागताच तिचा हात धरून उतावळेपणानं तिला पुन्हा अंथरुणात ओढून घेणारा तो पूर्ण जागा झाल्यानंतर मात्र कुणीतरी परका होऊनच अंथरुणातून उठलेला असतो. त्याचे सतत बदलणारे मूड्स आणि चिडचिड तिला खरं तर असह्य होत असते. ऑफिसमधून दमून घरी आल्यानंतर घरी हा नवरा कधी मित्र वाटतच नाही, तो दुसरा बॉसच असतो. या बॉसिंगमधून कधी सुटका नसतेच, अगदी रविवारी सुद्धा. अंधारून येणाऱ्या या निराश विचारांची कोळिष्टकं झटकून ती उठते. त्याची इतरही प्रसन्न हसरी हवी हवीशी रूपं आहेतच की आठवणीत, पण त्या सगळ्यावर या हट्टी आणि चिडचिडेपणाची जाळी धरलेली असते. ती सतत झटकून टाकायचा तिला हल्ली ना कंटाळा येऊ लागलाय. ती कसाबसा केरपुरा करते, पण कामाचा तिला नेहमीसारखा उत्साह वाटतच नाही. डोकंही थोडं मंद दुखत असतं तिचं. कामाच्या ताणामुळे, लवकर उठल्यामुळे, की तणतणत गेला म्हणून माहिती नाही. ती घड्याळात बघते, दहा वाजत आलेले असतात. अजून आपल्या आंघोळीचा पत्ता नाहीये. रविवारची एक सकाळ सुद्धा मनसोक्त आंघोळ करायला मोकळी नसतेच. तो कसा गुणगुणत अर्धा तास बाथरूम अडवून बसतो. रविवारीच नाही, रोज. तिला आज त्याचं सगळंच नको नको तेच आठवतंय. पटकन दोन तांबे घेऊन यावं म्हणून ती आंघोळीची तयारी करते, पण तिचा तो बेत तिथेच बारगळतो. आत्ता जर आंघोळीला गेलो आपण की हा नेमका टपकायचा. नकोच ते. ती स्वयंपाकाची सगळी कच्ची तयारी करून ठेवते, कणिक भिजवून झाकून ठेवते. आज महाराजांच्या आवडीची भाजणीची थालीपीठ झाली म्हणजे स्वारी खुश. मग साधा स्वयंपाक सुद्धा पुरेल. वेगळं काही करत बसायला तिला खरं तर कंटाळाच आलेला असतो. ती तवा काढून कट्ट्यावर ठेवते, थालीपीठ लावावं म्हणून तेल घ्यायला वाकते. पुन्हा तिचा तोल जातो. सकाळच्या चहानंतर पोटात काहीच नसतं ना. रविवार असला म्हणून काय झालं, भूक लागायची थांबणार आहे का? पहिलं थालीपीठ लावून गरम गरम खाऊन घ्यावं असं तिला वाटतं. तो येईपर्यंत दुसरंही होईल. ती विचार करते, पण नकोच, येऊ दे त्याला, दोघंही एकदमच घेऊ की. पोटातल्या बारीकशा भुकेला ती गप्प बसवते. आणि आणि एकदम ढसमळल्यासारखं पोटात काहीतरी हलतं. आता भडभडून उलटी होईल असं वाटून ती बेसिनकडे धावते. सगळं घर आपल्याभोवती फिरत असल्याचा तिला भास होतो. ती तशीच भिंतीच्या आधारानं बेडरूममध्ये येते, आडवी होते. हे काय नवीनच?
कधीतरी वाचलेलं, ऐकलेलं, सिनेमात पाहिलेलं सगळं एकजीव होऊन तिच्या मनात भिरभिरायला लागतं. <laughs> ती हसते, लाजते. तिला खरंच नाही वाटत. अगो बाई, असं काही असेल? पण ते असतंच आणि तिलाही ते मनोमन पटतंच. ती आता त्याची वाट पाहू लागते. बेल वाजलेली नसूनही एकदा तर दार उघडायला धावते सुद्धा. पण दारात कोणी नसतंच. मग हिरमुसते, तशीच परत येते. आरशापुढे उभी राहते. चेहरा अगदी फुललेला असतो छान. विस्कटलेले केस सारखे केल्यावर तो अधिकच खुलतो. आता हे सगळं ह्याला केव्हा आणि कसं सांगायचं? विचार सुरू असतानाच ती उठते. हा आत्ता येईल, भूक भूक करत घर सगळं डोक्यावर घेईल. म्हणजे सांगायचं ते आपल्या मनातच पडून राहील. नकोच ते. ती उठून सरळ आत येते. तव्यात तेल घालून थालीपीठ लावते, गॅसवर ठेवते. त्याच्या खमंग वासाने तिची जीभ पाणावते. ती तांब्या भांड घेते, डिश पुसून टेबलवर ठेवते, फ्रीजमधून लोणी काढून तवा उतरवायचा असं मनात म्हणतेय, तोवर बेल वाजते. आता आधी लोणी काढून गॅस बंद करावा असा विचार सुरू असतानाच चरफडल्यासारखी बेल दुसऱ्यांदा वाजते. लोण्याचं भांड कसं बसं टेबलावर ठेवून मग ती आधी दार उघडते. हो, न जाणो याच्याऐवजी दुसरं कोणी आलं असेल तर? पण दारात तोच असतो. ती पाहते आणि गॅस बंद करायला आत धावते. आत येऊन तो त्या जड पिशव्या भिंतीजवळ आदळतो. ते तिच्या गावीच नसतं. ती गोड हसत तव्यावरचं थालीपीठ डिशमध्ये काढत असते. पाय धुवून घे, खाऊन घे आधी गरम गरम. तो पाय धुवून येतो. कपाळावर जाम आठ्या तशाच असतात. तिकडे दुर्लक्ष करून लोण्याचा गोळा ती त्याच्या पानामध्ये वाढते. थालीपीठाचा पहिला घास तो खातो आणि तोंड वाकडं करून भिरकावल्यासारखी ती डिश झिडकारतो. आत जाऊन धुमसत पडून राहतो. वर्मी घाव लागल्यासारखी ती घायाळ होते हो. घशाशी येणारा हुंदका तसाच दाबून त्याच्याजवळ येते. काय झालं रे? काही नाही. मग चल ना, खाऊन घे ना आधी. काय खाऊ? ते अळणी थालीपीठ. मीठ घातलंस का त्यात? घातलंय रे. घातलंय म्हणे. तो चडफडतो. ती हिरमुसते. आत येऊन लहानसा तुकडा तोंडात टाकते. मीठ थोडं कमी झालेलं असतं इतकंच. राहिलेल्या पिठात ती चिमूटभर मीठ घालून पीठ सारखं करून घेते आणि दुसरं थालीपीठ लावते. चल, हे काढलंय बघ दुसरं. हट्टी मुलासारखा पाय आपटत तो येतो. थालीपीठ पोटात गेल्यावर त्याचा राग थोडा निवळतो. तू खा ना.
ती त्याच्या पहिल्या डिशमधल्या आळणी थालीपीठावर लोणच्याचा थोडासा खार घेऊन खायला बसते. पण पोटात भूक असूनही त्या खाण्यावरून तिचं मनच उडून जातं. तोंडात घेतलेला घास तोंडातच फिरत राहतो. तो पाण्याच्या घोटाबरोबर कसा बसा गिळायचा प्रयत्न करते ती, पण तिला मळमळायला लागतं. उलटी होईल या भीतीनं ते बेसिनकडे धाव घेते. तिचा तोल जाणार एवढ्यात तो तिच्याजवळ येऊन उभा असतो. त्याचाच आधार घेत ती बेडरूममध्ये येते आणि शांत पडून राहते. काय होतंय? ती मान फिरवते. रागावलीयस? ती मानेनच हो म्हणते. का बरं? सांग ना ग, काय झालंय? तिला हे भरून आलेलं आभाळ असंच राहावं असं वाटायला लागतं. फिरून चटके देणारं ऊनबाई कधी पडूच नये. या चटक्यांच्या आठवणीनेच तिचे डोळे भरून येतात. का रडतेस सांग ना. मला बरं वाटत नाहीये. काय होतंय? कसं वागतोस माझ्याशी? मग माझ्या हातातल्या जड पिशव्या का नाही घेतल्यास? तिकडे थालीपीठ करपू नये म्हणून गॅस बंद करायला धावले. तुला थालीपीठ करपलेलं थोडं सुद्धा चालत नाही. मी थांबून पिशव्या घेतल्या असत्या तर थालीपीठ करपलं म्हणून चिडला असतास, खेकसला असतास परत. असं नाही तर तसं. तो निरुत्तर होतो. मग थालीपीठात मगाशी मीठ सुद्धा घातलं नव्हतंस. घातलं होतं, थोडं कमी झालं होतं. बाहेर जाताना तू नाचवत नव्हतास का मला सारखं? त्यात झालं असेल दुर्लक्ष थोडंसं. आणि एरवी सुद्धा एखाद्या पदार्थात मीठ थोडं कमी झालं तरी इतकं चिडायचं का? अन्नच लाथाडून उठायचं. तिचा आवाज अगदी भरून येतो. जाऊ दे ना ग. तो वरमतो. जातच रे ते, आपोआप निघून जातं. पण जाताना ओरखडे घेत ओरबाडत जातं ना, त्या ओरखड्यांचा त्रास रे खूप. तिला एकदम हुंदका येतो. पुढे बोलवतच नाही. चल खाऊन घे बरं दोन घास तरी. मानेनच ती नको म्हणते. जात नाहीये रे मला, खरंच त्रास होतोय. असंच पडून राहावंसं वाटतंय. औषध आणून देऊ का? ती त्याच्याकडे पाहून हसते. औषध नकोय. औषधानं बरं होणारं दुखणं नाहीच हे. ती लाजते. खरं सांगतेस? तो आनंदाने फुलून येतो. ती मानेनच हो म्हणते. तो तिला जवळ घेतो. कितीतरी वेळ तसाच तरंगत राहतो. रात्री तिच्या तुकतुकीत पोटावरून हळूवारपणे हात फिरवताना तो आपली स्वप्नच कुरवाळत राहतो. खूप हळवा होतो. थोडे दिवस आईला बोलवून घेऊया का?
आत्ता लगेच नको, आधी चेकअप होऊ दे. आत्ता आल्या तर त्यांना सलग जास्त दिवस राहायची सवड नसेल कदाचित. त्यापेक्षा नंतर राहिल्या तर मलाही मदत होईल ना. आत्ता मी करीन रे सगळं हळूहळू. तूच का म्हणून, मी करीन ना मदत तुला. तो थोपटल्यासारखं समजावत राहतो. हा हळवा हवा हवासा, प्रेमाने ओथंबणारा सुगंधी लोभसपणा क्षण घरंगळून जाण्यापूर्वी घट्ट धरून ठेवायच्या धडपडीत ती त्याला घट्ट बिलगते. तिचे डोळे भरून येतात एकदम. त्याच्या कुशीत शिरून तिथे लपवू पाहते, पण तिची गदगद त्याला स्पर्शातून सुद्धा जाणवते ना. हे बघ, आता आराम करायचा असं तू पूर्ण. झोपून कंटाळा येईल तेव्हाच उठायचं. मनापासून करावंसं वाटेल तेव्हाच आणि तेवढंच काम करायचं. स्वयंपाकाला बाई बघू एखादी, बाकी कामांना मी मदत करीन. घरंगळून जाणारे प्रेमाने ओथंबलेले हे शब्दांचे मोती ती असोशीनं मनात साठवतच राहते. आणि हे बघ, काही हवं वाटलं तर मला सांगायचं. तू मागशील ते मी आणून देईन तुला. हे मोरपीस तर ती मनात घट्टच धरून ठेवते. ते असंच निष्ठून पडू नये म्हणून खूप सावध होते. हा, देशील नक्की? मी मागेन ते देशील? हो का? विश्वास नाही वाटत? बघ हं, मग जमणार नाही म्हणशील. अगं माग तर खरं. तो वाट पाहत राहतो. साडी की परवा कानातलं पाहिलं होतंस ते हवंय? तिला पैशानं विकत मिळणारं काही नकोच असतं. तिला त्याची कवचकुंडलं हवी असतात. सांग ना ग. इतकं महागातलं, पैसे खर्च करावं लागणारं काही नकोय रे मला. अगदी साधी गोष्ट तर मागणार आहे मी तुझ्याकडे. फक्त तूच देऊ शकशील अशी गोष्ट. माग माग, तो आत्मविश्वासाने म्हणतो. मला आता स्वतःबरोबरच या दुसऱ्या जीवालाही जपावं लागणार आहे ना रे. त्यासाठी तू मला फक्त एक आश्वासन द्यायचंयस. हे वर्षभर तरी साध्या साध्या कारणांवरून न चिडता, न संतापता तू शांत राहायचंयस. देवदयेनं सगळं आहे आपल्या घरी. हे सगळं असं भांडून आदळआपट करून उद्ध्वस्त नाही हं करायचं. मला साड्या, दागिने हे असलं काही हव्यासानं नकोय रे. मला तू आत्ता या क्षणी आहेस ना, अगदी तसा तूच हवायस. तिने तर खिशाला न परवडणारं काहीच मागितलेलं नसतं. पण जे मागितलेलं असतं ते हां, हे चिडणं, संतापणं त्याला कातडीसारखं चिकटून असतं. ते ओरबाडून नाही, पण अलगदपणानं सोडवायला हवंच ना. निसटून गेलेले कितीतरी विस्कटलेले क्षण त्याच्यापुढे जिवंत होतात पुन्हा. प्रत्येक वेळी तिनं रेखाटलेली सुंदर रांगोळी आपण एखाद्या लहान मुलासारखे हातपाय झाडत त्यात रंग भरण्यापूर्वीच विस्कटलेली असते. मीठ थोडं कमी पडलं तरी चालतं, ते वरून लावून घेता येतं. आपल्या हातून मात्र प्रत्येक प्रसंगात प्रत्येक वेळी मिठाचं प्रमाण जास्तच होत गेलंय. ते सगळे प्रसंगच बिघडून जाण्या इतकं जास्ती. त्याची चूक उमगते त्याला, पण ती सुधारणं आटोक्याबाहेरचं वाटत राहतं. तू मागितलंस ते तुला खूप साधं वाटतंय ग, पण ते देणं मला अवघड जाणार आहे बरं. पण तरी मी देईन ते, निदान प्रयत्न तरी नक्कीच करेन. मनातल्या मनात तो शब्द जुळवत राहतो, पण ओठावर येण्यापूर्वीच ते निसटून जातात. तो तिचा हात हातात घेऊन हळुवारपणाने कुरवाळत राहतो. निसटलेले शब्द त्या स्पर्शातून तिच्यापर्यंत पोहोचवू शकतो. तो काही बोलेल म्हणून ती वाट पाहत असते. ते वाट पाहणंही त्याच्या आश्वासक स्पर्शाच्या सावलीत तिला उबदार वाटत असतं. खूप उबदार.